राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची व दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. आता सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी व नमो शेतकरी योजनेसंदर्भातील देखील अतिशय दिलासा देणारी बातमी आलेली आहे. संपूर्ण बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पाहावं. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. अतिवृष्टी अनुदानाचे कोट्यावधी अडकले यादी आणि केवायसी, 2 वर्षाचा मदत निधी पडूनच लाखांवर शेतकरी वंचित. एकंदरीत जर पाहायला गेलं तर 2023 नोव्हेंबर व डिसेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीत शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याने शासनाने मदत जाहीर केली होती. मात्र ती शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अजूनही जमा झाली नाही. यादी अपलोड न केल्याने अथवा ई केवायसी प्रलंबित असल्याने कोट्यावधीच्या लाभापासून शेतकरी वंचित आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना तात्काळ ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे, जेणेकरून अतिवृष्टी अनुदानाचा लाभ शेतकऱ्यांना मिळेल. पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक, जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. जर पाहायला गेलं तर या महिन्यामध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टीमुळे शेतकरी, कष्टकरी यांचे आर्थिक नुकसान झाले आहे. प्रशासनाने त्वरित पंचनामे करून पीडितांना आर्थिक दिलासा द्यावा, याकरिता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. पीक विमा नुकसान भरपाई हवी तर करा पीक पेरा नोंदणी. 1 ऑगस्ट पासून पीक पेरा नोंदणी करण्याचे शेतकऱ्यांना आवाहन. जर पाहायला गेलं तर दरवर्षी ई पीक पाहणी ॲप्लिकेशनवर पीक पेरा नोंद करण्याचे आवाहन कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना करण्यात येत आहे. याही वर्षी राज्य सरकारने 1 ऑगस्ट पासून पीक पेरा नोंदणी करण्याचे शेतकऱ्यांना आवाहन केले आहे, जेणेकरून आगामी काळामध्ये शेतकऱ्यांना पीक विम्याचा व नुकसान भरपाईचा लाभ मिळेल. आणखी 3 दिवस पावसाचा अंदाज, शेतीचे कामे खोळंबली, सर्वदूर संततधार, पाणी साचल्याने पिकांना धोका. जर पाहायला गेलं तर गत 8 दिवसांपासून कमी अधिक प्रमाणामध्ये बरसत असलेल्या पावसाचा जोर वाढलेला आहे. सर्वदूर संततधार पाऊस झाल्याने पिके संकटामध्ये सापडण्याची भीती शेतकऱ्यांमधून वर्तवली जात आहे. सोयाबीन कापसाला हमीभाव द्या, कांदा खरेदीचे धोरण करा, मुख्यमंत्री शिंदेंची पंतप्रधानांकडे मागणी. जर पाहायला गेलं तर नवव्या नीती आयोगाच्या बैठकीमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील शेतकऱ्यांच्या मुद्द्यांना हात घातला. शिंदे यांनी राज्यातील कांदा, कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा मुद्दा उचलून धरला असल्याचे पाहायला मिळाले. कापूस व सोयाबीन उत्पादकांना हेक्टरी 5,000 रुपयांचे अनुदान, 4,194 कोटींची तरतूद, धनंजय मुंडे यांची माहिती. जर पाहायला गेलं तर सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसंकल्पामध्ये केलेल्या घोषणाप्रमाणे प्रति हेक्टरी 5,000 रुपये अर्थसहाय्य देण्याचा निर्णय आज कृषी विभागाने घेतलेला असल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर याबाबतचा शासन निर्णय देखील कृषी विभागाने निर्गमित केलेला आहे.
दुधाला मिळणार प्रति लिटर 5 रुपयांचे अनुदान, शासन निर्णय. दूध उत्पादकांना होणार लाभ, पशुधनाचे एअर टॅग महत्त्वाचे. जर पाहायला गेलं तर विविध कारणांमुळे शेतकरी पशुपालक अडचणीमध्ये आलेले आहेत. त्यामुळे शासनाने आता प्रति लिटर दुधाला 5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाचा दूध उत्पादक शेतकऱ्यांना फायदा होत असल्याचे पाहायला मिळत आहे. दमदार पाऊस न झाल्याने केळी धोक्यात, लाखोंचा खर्च वाया जाण्याची भीती, केळी पिकास बारमाही पाण्याची गरज. आता जर पाहायला गेलं तर अनेक ठिकाणी दमदार पाऊस न झाल्याने बागायती पिके धोक्यामध्ये आलेली आहेत. दमदार पावसाअभावी व बागायती पिकांवर केलेला खर्च वाया जाण्याच्या भीतीने बळीराजा चिंताग्रस्त असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची मागणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतीसाठी लागणारे खते, औषध, बी बियाणे यांचे भाव गगनाला भिडलेले असून त्यामध्ये आलेल्या शेतमालाला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. शेतकऱ्यांनी घेतलेले बँकेचे व सहकारी संस्थांचे कर्ज शेतकऱ्यांना भरता येईना. आज कर्जाचे व्याज दामदुप्पट झाल्याने शेतकरी हवालदिल झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची तातडीने कर्जमाफी करावी अशी मागणी करण्यात येत आहे. लाडकी बहीण योजने कष्ट करणाऱ्यांना पैसे द्या, बच्चू कडू. जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजने कष्ट करणाऱ्यांना पैसे द्या, दुधाला भाव द्या, कामगाराला मजुरी द्या, पैसे नसतील तर राज्यपालांच्या बंगल्यांची जागा विका. आमच्या मागण्या जे मान्य करतील मग ती महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, त्यांना आम्ही पाठिंबा देऊ, नाहीतर आम्ही विधानसभेच्या 20 ते 25 जागांसाठी तयारी करत आहोत, अशी माहिती बच्चू कडू यांनी दिली आहे. शेतकऱ्यांना 5 वर्षे मिळणार मोफत वीज. जर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेनुसार 7.5 अश्वशक्तीपर्यंतच्या कृषी पंपांना मोफत वीज मिळणार आहे. या शेतकऱ्यांना पुढच्या 5 वर्षासाठी मोफत वीज मिळणार असून या मोफत वीज योजनेची अंमलबजावणी एप्रिल 2024 पासून करण्यात आलेली आहे. म्हणजेच शेतकऱ्यांना मागच्या 3 महिन्याचे बिल भरावे लागणार नाही. राज्यातील 90 लाख शेतकऱ्यांना लवकरच मिळणार नमो शेतकरी योजनेचा आगामी चौथा हप्ता. जर पाहायला गेलं तर सर्व शेतकरी आता या योजनेचा चौथा हप्ता हा कधी मिळणार याबाबत गेली अनेक महिन्यांपासून चौकशी करत असल्याचे पाहायला मिळत आहे. कारण फेब्रुवारी महिन्यामध्ये तिसरा हप्ता मिळाल्यानंतर अजूनही चौथा हप्ता का मिळाला नाही याबाबत शेतकऱ्यांमध्ये साशंकता पाहायला मिळत आहे. यावर राज्याच्या अधिवेशनामध्ये चर्चा होऊन आता शेतकऱ्यांना लवकरच चौथा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. तसेच न्यूज आणि रिपोर्टच्या माध्यमातून आलेल्या माहितीनुसार आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आगामी चौथा हप्ता हा जमा होणार आहे. शेअर मार्केट संदर्भातील अपडेट. पैसा ही पैसा, शेअर नाही पैसे छापायचे मशीन. एकच्या शेअरनं एका वर्षामध्ये 1 लाखाचे केले 3 कोटी. आता जर पाहायला गेलं तर श्री अधिकारी ब्रदर्स टेलिव्हिजन नेटवर्क लिमिटेडचा 52 आठवड्याचा उच्चांक 353 रुपये आहे, तर नीचांक 41 रुपये एवढा आहे. तर या शेअरनं एका वर्षामध्ये 1 लाखाचे 3 कोटी केले असल्याचे पाहायला मिळाले.
तर अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.